कैलास दिघोळे बुलढाणा.
या कुस्तीसाठी मी निमंत्रित करतो शिरूर केसरी बालाजी गव्हाणे, तुषार गव्हाणे, वैभव गव्हाणे आणि सोनबा गव्हाणे आणि त्यांना घेऊन जातील पैलवान प्रवीण दादा घुले.
कैलास दिघोळे दुसरा पुकार.
घवाने बंधू
बुलढाणा संघ व्यवस्थापक
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आदरणीय देवा शेळके यांना मी विनंती करतो आपण पाहुण्यांना घेऊन जायचं.
संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान ऋषिकेश शेळके अहिल्यानगर निळीपट्टी विजय झालेला आहे. धुलाजी उरकर अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये या, विरुद्ध राजकुमार कुटे ठाणे शहर निळ्या पट्टीमध्ये या.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आमचे परममित्र रवी वाघ या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यासोबत साईनाथ आलेले आहेत. येऊ दे, येऊ त्यांना. साईनाथ आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी मी सहर्ष असं स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो तुम्ही जा कुस्ती लावायला एक नंबर आखाड्यावरती.
कैलास दिघोळे
प्रवीण दादा यांना घेऊन जा सगळ्यांना. दोन नंबर आखाडा.
ऑल इंडिया चॅम्पियन प्रवीण दादा घुले पाटील कर्जत पाहुण्यांना घेऊन आखाड्यावरती आलेले आहेत. पैलवान बालाजी घवाने आणि घवाने परिवार त्यांचे बंधू आखाड्यावरती आलेले आहेत माती आखाड्यावरती कुस्ती लावण्यासाठी. एक फार चांगला पैलवान बालाजी घवाने, शिरूर केसरी किताबाचा मानकरी, अनेक मैदानाला आपलं नाव कोरलं या बालाजीनं.
युवराज, युवराज यांना जाऊ द्या दोघांना इथं.
धुलाजी उरकर अहिल्यानगर लाल पट्टीमधला आणि विरुद्ध राजकुमार कुटवा ठाणे शहर निळ्या पट्टीमधला.
युवराज, अभिजित दादा कोसे, पप्पू सुरेश भाऊ बनसोडे आणि अंकुश मोहिते, निलेश बांगरे
एकोणऐंशी किलो वजन गट. पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीचा प्रारंभ होतो.
पुढील कुस्तीसाठी.
एक कुस्तीचा आधार व मान्य श्री अर्जुन देवा शेळके भाऊ हे देखील माथ्याकडेवरती आलेले आहेत कुस्ती लावण्यासाठी.
मनीष मनीष इंगळे अकोला लाल पट्टीमध्ये हजर राहायचंय. सूर्यकांत सानप हिंगोली निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचंय. माती आखाडा क्रमांक एक वरती.
युवराज
चालू कुस्तीनंतर पहलवान अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. विरुद्ध पहलवान संदीप बिन्नोर नाशिक निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं.
अजय अजय भोईर ठाणे ग्रामीण रेड काशोम तयार राहा.
ए गायकवाड तिकड नका जाऊ.
बाळासाहेब जमादार ब्लू काशोम लातूर आणि विनायक चव्हाण यवतमाळ हे पैलवान विजयी.
आखाडा समिती इथं नेमलेली आहे.
चव्हाण सर, दिनेश गुंडला विचार.
अजय भोईर पहिला पुकार.
दिनेश सर.